हरे कृष्णा. तर आज सकाळी उठून आलो नाश्ता करायला. हे होता आजचा नाश्ता. नाश्ता केलो, जसं बाहेर पडायला तो मग इथं पाऊस चालू झाला होता. सकाळपासून आज पाऊस चालू होता. मग इथं जायचं म्हटलं, चालतच जायचं. तर का दिसली बस दिसली. मग म्हटलं चांगलं झालं आणि बस आली, बसमधनं जाऊया म्हटलं, पाऊस चालू आहे. मग बस आली इथं, बसमध्ये बसलो. बसमध्ये जाऊन आणि कॉलेज आलो. इथं प्रिंट काढायचं होतं म्हणून इकडं आलो जरा. प्रिंट घेतलं. प्रिंट घेऊन डायरेक्ट गेलो पंचिंगला आणि पंचिंग केलं. पंचिंग करून आणि दुपारी 1 वाजता सगळं संपून क्लास आलो. बघा, हे पूर्ण वाळली, सगळा पाऊस गेलता. आणि दुपारी मग डायरेक्ट आलो मेसला. मेसला येऊन खाना खायला आलतो. हे होतं आजचं जेवण. जेवण केलं. जेवण करून आणि 4:30ला मला पंचावटला करायला जायचं होतं. रूममध्ये जाऊन झोपून आणि 4:30 वाजता कॉलेजला जायचं म्हणून आलो. ही होती बस चालू होती इथं झालेली. बसमधनं आलो. मग इथं येऊन कॉलेजमध्ये पंचआउट केलं मी. पंचआउट करून मग डायरेक्ट आलो आणि रूमकडं, रूमकडं म्हणजे हॉस्टेलकडे चाललेलो. मग हॉस्टेलकडे जाताना ह्याचा आज बड्डे होता रात्री 12 वाजता. मग यासाठी इथं शर्ट घ्यायला दुकानमध्ये आलो. इथं आम्ही शर्ट तेन घेतला. शर्ट तेन घेऊन मग आणि डायरेक्ट आणि आलो हॉस्टेलला रात्री. रात्री हॉस्टेलला येऊन मग ते जेवण केलं. जेवण करून मग रात्री ह्याचा बड्डे होता म्हणून केक बिक आणलेला. केक बिक घेऊन याचा बड्डे सेलिब्रेट करायला 12 वाजता आम्ही आलो इथं बाहेर. इथं आमच्यासाठी अनेक नवीन मेहमान पण आलतं बघायला.